ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
जे अप्पर तहसील कार्यालय जे मंजूर झालंय ते मोहोळला यावं अशी मागणी करत.
केलं नाही, मोहोळ यावं असं कसं असतंय? मोहोळा तहसील कार्यालय ना.
मग ते.
नाही नाही, ते मालक असे त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की बाबा भौगोलिक दृष्ट्या ते नागरिक जे आहेत त्यांच्यासाठी ते योग्य नाही असा दावा करत मोठं रान उठवलं गेलं. अगदी अजितदादा मोहोळ दौऱ्यावर असताना मोहोळ बंद ठेवलं गेलं.
आता त्याच्या
तर काय नक्की विरोध आहे आणि आपलं काय त्याच्यावरती आव्हान आहे सर्व मोहोळ बचाव संघर्ष समितीला?
नेमकं प्रकरण काय? नेमकं त्याचं प्रकरण काय?
आता नेमकं प्रकरण हे आता तुम्ही मंद्रुपला बघितलं असेल, अप्पर तहसील कार्यालय आहे, म्हणजे कार्यालय आता तिथं मंद्रुप तालुक्या जिल्ह्यात तालुक्यातले म्हणजे दक्षिण सोलापूरमधले इथं आमचे सचिन भाई तर आहेतच.
हो.
दक्षिणचं कार्यालय उचलून नेलेलं नाही आहे ते.
अप्पर आहे.
अप्पर तहसील कार्यालय म्हणजे त्याचा एक भाग असतो आणि तो भौगोलिकदृष्ट्या आता कसं एक कोर्ट मॅटर आहे, हायकोर्टात काही लोक गेले, त्यामुळे मी त्यावर काय फार वाच्यता करणार नाही किंवा तुम्हीही फार त्याला प्रसिद्ध देऊ नका.
बरोबर.
म्हणजे माझं काय एखादं चुकीत गेलं तर ते कोर्टाच्या अवमान होईल असं कदाचित होईल, पण तुमच्या बाबतीत सांगतो हे कशासाठी केलं आम्ही, ह्यात माझा काय स्वार्थ आहे, मला काय त्यात कमी काय दलाल आहे, कमी तिथला काय आहे का काय आहे. हे केलंय की मोहोळ तालुक्यात एकतरी सगळ्यात मोठं गाव माझं आहे, 15,000 लोकसंख्येचं गाव आहे, तिथं नगरपंचायत आहे, तिथं दुय्यम निबंधक कार्यालय आहे, तिथं साखर कारखाना सोडून आणखीन काही शुगराची मोठी फॅक्टरी आमच्या तिथं, दूध प्रक्रिया करणारी मोठी फॅक्टरी आमच्या गावामध्ये आहे. आमच्या गावामध्ये senior college science faculty set आहे. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं आणि पूर्व आणि पश्चिम तालुक्याच्या पूर्व आणि पश्चिम भागाला ते जवळ पडतं, मोहोळपेक्षा जवळ. आता मोहोळ नरखेड ते मोहोळ ही 13 किलोमीटर आहे, 13.5 किलोमीटर, आकडा मागे पुढे होईल. आणि अनगर 10 किलोमीटर, 10-10.5 किलोमीटर आहे. पुन्हा शेटफळ, शेटफळ टू मोहोळ ही साधारणपणे 26-27 किलोमीटर आहे, 28 किलोमीटर आहे. आणि आमचं अनगर 19 किलोमीटर आहे, म्हणजे प्रॉपर गाव धरलं तर. त्यामुळं त्या आमच्या मोहोळ आमच्या तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची कामं 2-3 असतात मोठ्या असतात. एक तर पंच्याऐंशीचं प्रकरण आहे. पंच्याऐंशीचं प्रकरण म्हणजे भावाभावाचं घरातल्या घरात जमिनीचं प्रॉपर्टी विभाजन करणं, त्याला 85 कलमाखाली ते विभाजन केलं जातं. तर त्याच्यासाठी आमच्याकडे आत्ता एकदा आमच्या आमदारनी मिटिंग लावली होती.
टॉपिक.
आमच्या आमदारनी एकदा मिटिंग लावली होती, कलेक्टरला बोलवून ती 85 प्रकरण तात्काळ निकालात काढा म्हणून सांगितलं होतं, तरी सुद्धा फारसं काही ते झालं नाही. आज आमच्या तिथं मोहोळमध्ये 250च्या आसपास प्रकरण पेंडिंग आहे, जे तालुक्यातील लोकांचे, नंबर 1. नंबर 2, जे रस्ते असतात, रस्त्याला रस्ता दोघांचे भावाचे भांडण आहेत, अमुक आहे तमुक आहे, रस्त्यांचे प्रकरण असतात, ते तिथं 2-2 वर्ष निकाल लागत नाही. निकाल लागत नाही म्हणजे प्रशासनाला अनेक कामं असल्यामुळं, आणि त्याचा मोठा तालुका, आमचा 2.5 ब्लॉकचा तालुका आहे मोहोळ तालुका.
एवढं सगळं नागरिकांच्या सोयीसाठी असेल तर विरोध कशासाठी होता?
तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, आता मी कसं काय सांगणार?
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांना हुकुमशाही करायची, सगळी सूत्र आपल्या तालुक्याची सगळी सूत्र आपल्या ताब्यात ठेवायचे, म्हणून ते अप्पर तहसील कार्यालय स्वतःकडे घेऊन गेले.
असं आहे, सूत्र कोणाच्या ताब्यात ठेवायची ते राजन पाटील किंवा तुम्ही ठरवू शकत नाही ना, ते मतदार ठरवतात.
जनता.
लोकशाहीमध्ये मतदारांचाच अधिकार आहे, त्यामुळे ते ठरवतील ना. उद्या चुकीचं का बरोबर ते ठरवायचा अधिकार त्यांना आहे, तुम्हाला मला नाही आहे. आणि आमच्या तालुक्यात विकास कामामध्ये कधी आतापर्यंत अशा प्रकारचं राजकारण झालं नाही. आपल्या माहिती सांगत, नरखेड गावामध्ये शहाजीराव पाटील यांचं त्यांचं गाव होतं आणि जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे माझ्या वडिलांपासून आमच्या ताब्यात आहे, तर त्या गावाला शाखा काढायची म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांचा विरोध होता, पण आमच्या वडिलांनी तिथे शाखा काढायला. आपला विरोध तात्विक शहाजीराव पाटलाशी, त्या लोकांच्या सुविधा आपण कशाला, म्हणून मी जिल्हा बँकेची चेअरमन होत्या, मला आपण काढायला लावली तिथे बँक. त्यामुळे अप्पर तहसील कार्यालयाचा आणि त्याचा आता तुमच्या मध्ये सांगतो, तिथं दाखले द्यावं लागतात मुलांना. एक आमच्या तालुक्यातलं गाव आहे वडाची वाडी म्हणून, तिथल्या एका पोराला दाखला वेळेत मिळाला नाही म्हणून त्याला मेडिकलचं ऍडमिशन मिळालं नाही. ही वस्तुस्थिती 2 वर्षापूर्वीची, 1.5 वर्ष, 2 वर्षापूर्वी असं. ह्या अशा सगळ्या गोष्टी माझ्याकडे आल्यामुळं आम्ही आपलं आमचे विखे पाटील साहेबांचे संबंध चांगले आहेत, अजितदादा आहेत आणि सरकार लोकाभिमुख काम करते म्हणून करता आम्ही प्रस्ताव दिला आणि ते मान्य केलं. हो, करतेच ना.
तर ते म्हणजे.